पुण्यामध्ये वैष्णवीने आत्महत्या केली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष चे राजेंद्र हगवणे यांच्या सुनाची आत्महत्या यांच्या सुनाने आत्महत्या केली. मित्रांनो, याच्या मागे काय कारण आहेत आणि हगवणेच्या सुनानी म्हणजेच वैष्णवीने का आत्महत्या केली या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण बघणार आहोत. मी ॲडव्होकेट बापूसाहेब जाधव मुंबई चोवीस तास या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. राजेंद्र हगवणे यांचा मुलगा शशांक आणि वैष्णवी यांचा विवाह मोठ्या थाटामाटात पुणे या ठिकाणी झाला. परंतु विवाह झाल्याच्या नंतर लग्नामध्ये ज्या काही गोष्टी खसपटेच्या म्हणजे वैष्णवीचे वडील खसपटे यांनी दिल्या, लग्नामध्ये खसपटे यांनी जावायला एक बीएमडब्ल्यू गाडी, एक्कावन्न तोळे सोनं, चांदीच्या जे काही पराती असतात किंवा ताट असतात ते साडेसात किलोचे ताट, असे अंगठी आणि विविध प्रकारचे जे दागिने असतात ते हुंडा म्हणून किंवा एक प्रेमापोटी, मुलीच्या प्रेमापोटी वैष्णवीला लग्नामध्ये दिलं. परंतु काही दिवस नवरा बायकोचे आनंदात गेले आणि आनंदात गेल्याच्या नंतर काही दिवसांनी परत मागणी करण्या वैष्णवीकडे मागणी करण्यात आली की तुझ्या वडिलाकडून एक कोटी रुपये घेऊन ये किंवा आणखी चांदीच्या वस्तू घेऊन ये म्हणून घरामध्ये कुरबुर सुरू झाली आणि छोट्या मोठ्या कारणावरून वैष्णवीला राजेंद्र हगवणे यांच्या फॅमिलीकडून किंवा यांच्या घरामधून सारखं वारंवार त्रास होऊ लागला. मग आर्थिक आसन, मानसिक आसन आणि शारीरिक आसन या सर शरीर म्हणजे या त्रासाला कंटाळून वैष्णवीनी वेळोवेळी तिचे वडील जे आहेत त्यांच्याकडे याची पूर्ण कल्पना दिली. परंतु जे हगवणे कुटुंब आहे त्यांना वेळोवेळी सांगून देखील त्यांना काहीही परिणाम झाला नाही आणि खसपटे कुटुंब हे वैतागून गेलं की आपल्या मुलीला वेळ वारंवार त्रास होत आहे. तर खसपटे कुटुंबाने म्हणजे ज्या वैष्णवीचे वडील आहेत आनंद खसपटे यांनी राजेंद्र हगवणे यांचे पाय धरले, त्यांच्या मुलीचे पाय धरले, सम प्रत्येक वेळेस समजून सांगितलं, संसार तुटू नये म्हणून वेळोवेळी त्यांना मध्यस्थी माणसं घालून किंवा मध्ये चांगले लोक बसून बैठक टाकून, परंतु हगवणे कुटुंबांना कुठलाही परिणाम त्यांच्यावर झाला नाही. कारण हगवणे कुटुंब म्हणजेच राजेंद्र हगवणे हे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे खंदे समर्थक आणि तालुका प्रमुख असल्यामुळे त्यांना वेगळीच गुरमी आणि उर्मी होती, म्हणून ते कुणाचंही ऐकायला तयार नव्हते. आणि यातच वैष्णवीनी आत्महत्या केली आणि वैष्णवीने आत्महत्या केल्यानंतर वैष्णवीच्या वडिलांनी म्हणजेच खसपटे यांनी बावधन पोलीस स्टेशन या ठिकाणी जाऊन त्यांनी फिर्यादीमध्ये असे काही नाव दिले किंवा असे काही त्या फिर्यादीमध्ये सांगितलं की माझ्या मुलीला का कसा त्रास होत होता. तर त्या फिर्यादीमध्ये त्यांनी <clears throat> Sushant म्हणजे नवरा सुशांत हगवणे, लता हगवणे, सुशील हगवणे आणि करिश्मा हगवणे हे पाच नावं <clears throat> प्रमुख एफ I मध्ये दाखल केले. आणि त्यांनी त्याच्यामध्ये एफ I मध्ये अशी काही माहिती दिली की माझ्या मुलीला वारंवार त्रास होत होता, हुंड्याची मागणी करत होते, मी लग्नामध्ये एकावन्न तोळं सोनं, <clears throat> बीएमडब्ल्यू गाडी, साडेसात किलो चांदी अशा वेगवेगळ्या वस्तू किंवा अंगठी आणि दागिने वेगवेगळे देऊन पण <clears throat> जे काही हगवणे कुटुंब आहे त्यांना आणखीन माझ्याकडून काही पैशाची मागणी करत आहेत. जमीन घेण्यासाठी एक कोटी रुपये ची मागणी त्यांच्या सुशांतनी केली आहे, पण मी देऊ शकत नाही, म्हणून त्यांनी माझ्या मुलीला आत्महत्या करण्यास प्रवृत्त केलं आणि माझ्या मुलीने आत्महत्या केली आणि माझ्या आत्मा माझ्या मुलीच्या आत्महत्याला प्रवृत्त करणारे हे लोक आहेत म्हणून एफ I R मध्ये त्यांनी हे नाव दिले. तर मित्रांनो, पुण्यामध्ये अजितदादा यांचा राजीनामा आज रोजी मागत आहेत <clears throat> आणि सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी वैष्णवीने आपली जीवनयात्रा संपवली आणि जीवनयात्रा संपवल्याच्या नंतर याच्या मागचं खरं कारण काय आहे हे लोकांना, पुणेकरांना माहीत असल्यामुळं आणि हगवणे कुटुंबाला अजितदादाचा एक सपोर्ट असल्यामुळं किंवा मदत असल्यामुळं अजितदादा यांचा पुणेकर राजीनामा मागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपल्याला काय वाटतं, अजितदादाने राजीनामा <clears throat> अजितदादाने राजीनामा दिला पाहिजे का आणि या घटनेविषयी आपल्याला नेमकं काय वाटतं? आमचे वेगवेगळे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला आत्ताच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.